नमस्कार. श्री न रा परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण सदतीसाव्या प्रकरणातला पुढचा भाग म्हणजेच असाधारण गुणोत्कर्ष यातले वेगवेगळे गुण आपण आत्तापर्यंत पाहिले. आता पुढचे गुण बघूया. त्याच्यामध्ये सरलता. अगदी लहानपणापासून श्री रामकृष्णांचा स्वभाव अत्यंत सरळ असे. त्यांना छक्के पंजे बिलकुल समजत नसत. ते म्हणत असत, अनेक जन्मांच्या पुण्याईने मनुष्य सरळ व उदार स्वभावाचा होतो. मनुष्य सरळ स्वभावाचा असल्याशिवाय त्याला ईश्वराचा लाभ होत नाही. असायचे एक आणि दाखवायचे एक अशी लटपट त्यांच्याजवळ मुळीच नसे. जे करायचे ते काया वाचा मने करायचे. ज्याच्यावर विश्वास ठेवायचा त्याच्यावर काया वाचा मने विश्वास ठेवायचा असा त्यांचा स्वभाव लहानपणापासून असे. आणि या सरळ विश्वासाच्या जोरावरच त्यांनी ईश्वर लाभ करून घेतला. अमुक गोष्ट करायची असे ठरल्यावर ती अक्षरशः तशी करायची, असेच का आणि तसेच का असे तर्क कुतर्क काढीत बसायचे नाही, असा लहानपणापासूनच त्यांचा स्वभाव असे. या चारित्र्यात आत्तापर्यंत या त्यांच्या विलक्षण सरलतेच्या पुष्कळ गोष्टी आल्या आहेतच. आणखी काही येथे देऊ. लहानपणी एके दिवशी आपल्या घराजवळच्या परसात खेळत असता तेथील गवतात त्यांच्या पायाला काही चावले. त्यांना वाटले साप चावला. त्यांनी ऐकले होते की साप जर पुन्हा चावला तर विष उतरते, म्हणून त्या बिळात हात घालून साप पुन्हा चावण्याची ते वाट पाहू लागले. इतक्यात तेथून एक जण चालला होता. तो म्हणाला, अरे बाबा, असे नव्हे, साप जर पुन्हा त्याच जागी चावला तर विष उतरते, भलत्याच जागी चावला तर विष उतरत नाही. हे ऐकल्यावर त्यांनी आपला हात बाहेर काढला. साधकावस्थेत ते दक्षिणेश्वर खेड्यात एका घरी अध्यात्मनारायण ऐकावयास जात. एक दिवस पुराणिक बोवांनी पुराणात सांगितले की रामनामाच्या उच्चाराने मनुष्य निर्मल होतो. पुढे एक दिवस श्री रामकृष्णांनी पुराणिक बोवांना शौचास जाताना पाहिले. त्याबरोबर त्या दिवशीच्या पुराणातील त्यांचे उद्गार आठवून श्री रामकृष्णांचे मन फार अस्वस्थ झाले. त्यांना चैन पडेना व तसेच पुराणिक बोवांकडे जाऊन त्यांना म्हणाले, महाराज, हे कसे झाले? रामनामाच्या उच्चाराने आपण अजूनही निर्मल कसे झाला नाही? हा त्यांचा बालकासारखा सरळ विश्वास पाहून पुराणिकांचे डोळे पाण्याने भरून आले व ते म्हणाले, बाबा, रामनामाने मनातील मळ नाहीसा होतो बरे, शरीरातील नव्हे. हे ऐकून श्री रामकृष्णांच्या जीवात जीव आला. श्री रामकृष्ण सांगत, मथुर व त्यांची पत्नी जेथे निजत तेथेच मी निजत असे. माझी त्यावेळी उन्माद अवस्था असे. ती दोघेही अगदी एखाद्या लहान मुलासारखे मला वागवीत व माझे लाड करीत. त्या दोघांचे सर्व बोलणे मला ऐकू येई. एखाद्या वेळी मथुर विचारी, बाबा, आमच्या गोष्टी तुम्हाला ऐकू येतात? मी म्हणे, हो येतात. एकदा त्याच्या पत्नीला त्यांच्याबद्दल काही संशय आला व तिने त्याला सांगितले की बाहेर कोठेही जाताना बाबांना बरोबर घेऊन जात जा.
एके दिवशी त्याने मला आपल्याबरोबर नेले. एका ठिकाणी आपण माडीवर गेला व मला खालीच बसवले. सुमारे अर्ध्या तासाने खाली येऊन मला म्हणाला, हं बाबा चला आता गाडीत बसून जाऊ. घरी आल्यावर त्याच्या पत्नीने विचारताच मी सर्व सांगितले. म्हणालो, याने मला एका गाडीत बसून कुठेसे नेले. मग मला खाली बसून आपण माडीवर गेला आणि अर्ध्या तासाने खाली येऊन म्हणाला, हं बाबा चला आता गाडीत बसून जाऊ. वयोवृद्धीबरोबर बालक युवक होतो, युवक वृद्ध होतो आणि बाल्यकालची मधुर स्मृती हा केवळ कल्पनेचा मात्र विषय होऊन बसतो. हा प्रकृतीचा नियम आहे. श्री रामकृष्णांच्या अद्भुत चरित्रात हा नियम बदलून गेला होता. ते जन्मभर बालकच होते आणि त्यांच्यात बालकाचा सरळ आणि मोकळा स्वभाव जसाच्या तसा कायम राहिला होता. अगदी अखेरच्या दिवसात सुद्धा त्यांचा हा बालक स्वभावच पुष्कळांना मोहून टाकी. त्यांच्या बालक स्वभावाची ज्यांना ओळख पटलेली नसे त्यांना कित्येकदा श्री रामकृष्णांचे वर्तन असभ्यपणाचे अथवा ढोंगीपणाचे वाटे. परंतु ज्यांना त्यांच्या अद्भुत स्वभावाची माहिती झालेली असे त्यांना त्यात विलक्षण असे काहीच दिसत नसे. बालकाच्या अंगावर ज्याप्रमाणे वस्त्र फार वेळ टिकत नाही त्याचप्रमाणे श्री रामकृष्णांचे होई. त्यांचे धोतर बहुतेक मोकळेच असे व गळून पडले तरी त्यांचे तिकडे लक्षही नसे. समोर मोठमोठी विद्वान मंडळी अथवा मोठमोठे अधिकारी आणि राजे महाराजे बसलेले असताही धोतर गळून पडल्यास त्यांचे तिकडे तिळमात्रही लक्ष नसावे ही गोष्ट कित्येकांनी प्रत्यक्ष पाहिली आहे. बालकाचे जसे असते की भूक लागली की मागून घेऊन खायचे, तसेच श्री रामकृष्णांचे असे. अनेकदा अनेक ठिकाणी त्यांनी याप्रमाणे भूक लागताच खायला मागून घेऊन खावे. त्यांच्या सहवासात बराच काळ घालवणाऱ्या मंडळींच्या असे लक्षात येई की देहभानावर असताना सुद्धा श्री रामकृष्णांना बालकाप्रमाणे चाल पावले देखील सरळ चालता येत नसे. नवीन नवीन वास्तू पाहण्याची मुलांना जशी उत्कंठा वाटते व ती पाहिल्यावर त्यांना जसा अत्यानंद होतो तीच अवस्था श्री रामकृष्णांची. एकदा जहाजाच्या इंजिनाचा भगभग आवाज कसा होतो हे पाहण्याची त्यांना फार इच्छा झाली. हे समजल्यावर मंडळींनी त्यांना जहाजावर नेऊन ती सर्व यंत्रे दाखवली तेव्हा त्यांच्या आनंदाला सीमा उरली नाही. कलकत्त्यातील एखाद्या नवीनच रस्त्याने एखाद्या वेळी त्यांची गाडी नेल्यास त्यातील नवीन नवीन इमारती, नवे नवे देखावे पाहून ते आनंदाने बेहोश होऊन जात आणि हे काय आहे, ते काय आहे, याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात वगैरे प्रश्नांचा एकसारखा भडीमार करून जवळ बसलेल्या माणसाला उत्तरे देता देता पुरेवाट करून टाकीत. नवीन नवीन माहिती व नवीन विषय जाणण्याची त्यांची कधीकधी इच्छा होई, परंतु एका परमेश्वराचे चिंतन करण्याची त्यांनी आपल्या मनाला अशी जबरदस्त शिस्त लावून ठेवली होती की दुसरा कोणी काही माहिती सांगत असता तिकडे त्यांचे लगेच दुर्लक्ष होऊ लागे. एक दिवस ते मास्तर महाशयांना म्हणाले, का रे, तुमच्या इंग्रजीत न्यायशास्त्रावर काही पुस्तके आहेत काय? मास्तर महाशयांनी होय म्हटल्यावर त्यांची थोडक्यात माहिती देण्यास त्यांनी सांगितले.
मास्तर महाशयांनी माहिती देण्यास सुरुवात केली, परंतु लवकरच त्यांना दिसले की श्री रामकृष्णांचे आपल्या बोलण्याकडे मुळीच लक्ष नाही. हे पाहून त्यांनी बोलणे बंद ठेवले. तसेच आणखी एक दिवस एका ग्रहणाच्या दिवशी ग्रहणे का लागतात हे समजून घेण्याची त्यांना फार इच्छा झाली, म्हणून एक जण त्यांना जमिनीवर आकृत्या काढून तो विषय समजून देऊ लागला. थोड्याच वेळात एकदम त्याला थांबावयास सांगून ते म्हणाले, बस बस पुरे, माझे डोके भणभणायला लागले. एकदा प्राणी संग्रहालयात जाऊन तेथील सिंह पाहण्याची त्यांना फार इच्छा झाली. मंडळी त्यांना गाडीतून तिकडे नेत असता आता आपल्याला आईचे वाहन पाहावयास मिळणार या विचारात तल्लीन होऊन त्यांना वाटेतच भावावस्था प्राप्त झाली. तेव्हा ते म्हणू लागले, आई आई मला बेहोश करू नको, मी तुझे वाहन पाहायला चाललो आहे. तेथे गेल्यावर सिंहाला पाहताच त्यांची समाधी लागली. एक दिवस ते आपल्या भक्तमंडळीस बरोबर घेऊन प्रख्यात पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांच्या भेटीस गेले होते. गाडीतून उतरून वाड्यात जाताना आपल्या कोटाच्या गुंड्या मोकळ्याच आहेत असे पाहून ते मास्तर महाशयांना विचारतात, काय रे, कोटाच्या गुंड्या अशाच असू देत की नीट घालू? मास्तर महाशय म्हणाले, महाराज तशा राहिल्या तरी हरकत नाही. हे ऐकताच जणू काय त्यांची समजूत पटली. कोणी मोठे पंडित अथवा कोणी एखादी प्रसिद्ध व्यक्ती त्यांच्या भेटीस येणार असली म्हणजे प्रथम त्यांना एखाद्या लहान मुलासारखे भय वाटे. त्यांना वाटे, आपण तर काही कुठे लिहायला वाचायला शिकलो नाही आणि हे तर एवढे मोठे पंडित, तेव्हा आता कसे होईल? या त्यांच्या स्वभावाचा जवळच्या मंडळीस मोठा अचंबा वाटे. पण कित्येकदा त्यांचा व्यवहार नीट लक्ष देऊन पाहिल्यावर असे दिसून येई की ह्याचे कारण त्यांचा बालक स्वभाव होय, दुसरे काही नाही. एखाद्या अनोळखी माणसाला पाहिल्याबरोबर लहान मूल जसे प्रथम बिचकते अथवा लाजते, परंतु तोच थोडासा परिचय झाला म्हणजे त्याच्या खांद्यावर चढून त्याचे केस ओढण्यासही कमी करत नाही, तशाच प्रकारची अवस्था श्री रामकृष्णांची. एकदा पंडित शशधर तर्क चूडामणी श्री रामकृष्णांना भेटायस आले होते. त्या दिवशीची हकीकत श्री रामकृष्णांनी स्वतः एका भक्ताला सांगितली. ते म्हणाले, तुम्हाला तर ठाऊकच आहे की इथे लिहिण्या वाचण्याच्या नावाने पूज्य, म्हणून तो पंडित येणार असल्याचे ऐकून फार भय वाटले. इथे तर धोत्राची देखील शुद्ध राहत नाही, मग त्याच्याशी बोलायचे तर दूरच राहिले. आईला म्हणालो, आई तुला तर ठाऊक आहे की मला तुझ्याशिवाय दुसरे कुणी नाही, मला सांभाळणारी तूच आहेस. मग ह्याला सांगितले, तू इथेच राहा. त्याला सांगितले, तू कुठे जाऊ नको, तुम्ही सारे जवळ असला म्हणजे तितकाच धीर येईल म्हणून. झाले, पंडितजी आले, समोर बसले, ते बोलू लागले आणि मी आपला त्यांच्याकडे पाहतोच आहे. इतक्यात असे दिसले की त्यांचे अंतःकरण आई मला दाखवून देत आहे आणि म्हणत आहे की नुसती शास्त्रे आणि पुराणे वाचून काय उपयोग, विवेक वैराग्य वाचून काही एक फायदा नाही.
त्याबरोबर माझी भीती आणि कापरे कोटच्या कोठे नाहीसे झाले आणि आतून ज्ञानाच्या लहरी उसळायला लागून तोंडाने गोष्टीचा जसा फवारा सुरू झाला. असे वाटले की आतली जागा जसजशी रिकामी होत आहे तसतशी आत कोणीतरी भर घालीत आहे. तिकडे आमच्या गावच्या बाजूला धान्य मोजताना एकजण लाभ रे, दोन रे, तीन रे, चार रे करीत मापे मोजत असतो आणि रास कमी होऊ लागली की एकजण तीत भर घालीत असतो. तसे झाले. पण मी काय बोलत होतो याची मला बिलकुल शुद्ध नव्हती. जरा देहभानावर आल्यावर पाहतो तो पंडितांच्या डोळ्यातून एकसारख्या अश्रुधारा वाहत आहेत. मधून मधून अशी अवस्था होते. मागे एकदा असेच झाले. केशवने निरोप पाठवला की येथे कुक म्हणून साहेब आले आहेत, त्यांना घेऊन मी येत आहे, आपण आमच्याबरोबर नौकेतून फिरायला यावे. हा निरोप ऐकताच इतके भय वाटले की लगेच हातात तांब्याच घेतला. पण मंडळी आल्यावर मी जेव्हा नौकेत बसलो तेव्हा कालच्याच सारखे झाले आणि मग कितीतरी वेळ बोलत होतो. मागून ही सारी मंडळी म्हणाली की आपण आज किती सुंदर उपदेश केला. मला स्वतःला म्हणशील ते यातले काही आठवत नाही. असो. एकदा झाऊत तलाकडे शौचास जात असता वाटेत पडून त्यांच्या डाव्या हाताला बरीच दुखापत झाली व हात बरा होण्यास बरेच दिवस लागले. हाताच्या दुखण्याने ते आजारी असता एक दिवस एक गृहस्थ कलकत्त्याहून त्यांच्या दर्शनास आले. श्री रामकृष्णांनी तुम्ही कोण, कुठून आला वगैरे त्यांची चौकशी केली. ते कलकत्त्याहून आले असे समजता श्री रामकृष्ण म्हणाले, ही देवळे वगैरे पाहायला आलात वाटते. ते म्हणाले, नाही महाराज, आपल्यालाच पाहायला आलो. हे ऐकताच एखाद्या लहान मुलासारखे रडत ते म्हणू लागले, आता मला काय बघतोस बाबा, माझा हात मोडलाय. अगं आई ग, हाताला ठणका लागला आहे. हा प्रकार पाहून आता त्यांच्याशी काय बोलावे हेच त्या गृहस्थांना समजेना. काही वेळाने त्यांचे सांत्वन करण्यासाठी ते म्हणाले, महाराज असे करू नये, हात लवकरच बरा होईल. हे ऐकताच एखाद्या लहान मुलासारखे ते उत्कंठेने म्हणू लागले, आय खरंच माझा हात लवकर बरा होईल? व जवळ असलेल्या एका मनुष्याला मोठ्या उत्सुकतेने ते म्हणू लागले, अरे ऐकलेस का, हे बाबू कलकत्त्याहून आले आहेत, ते म्हणतात माझा हात लवकर बरा होईल. एक दिवस रामचंद्र दत्त व मनमोहन मित्र श्री रामकृष्णांच्या दर्शनास गेले. श्री रामकृष्णाला फुलकोबीची भाजी फार आवडे, म्हणून या मंडळींनी जाताना बरोबर फुलकोबी नेली होती. त्यावेळी पोटशुळाने त्यांचे पोट फार दुखत असे आणि पोटदुखीला ती चांगली नाही म्हणून हृदय त्यांना फुलकोबीची भाजी खाऊ देत नसे. ती फुलकोबी पाहताच हृदयला न दिसेल अशा ठिकाणी ती ठेवण्यास श्री रामकृष्ण त्या मंडळींना सांगत होते. इतक्यात हृदय तेथे आला. त्याला पाहताच एखाद्या अपराधी मुलासारखे भयभीत होऊन श्री रामकृष्ण म्हणतात, नाही रे हृदू, मी नव्हती त्यांना आणायला सांगितली, त्यांनी आपणहून आणली. खरंच त्यांनी आपणहून आणली. विचार त्यांना पाहिजे तर. त्यांच्याकडे मोठे मोठे पंडित, विद्वान वगैरे मंडळी येत. त्यांना पाहून एकदा त्यांना वाटले, आपणही त्यांच्यासारखे विद्वान आणि पंडित असतो तर काय मजा आली असती. त्या दिवशी भावावस्थेत ते आईला म्हणू लागले, आई, तू मला असा निरक्षर मूर्ख का केलेस बरे? मूर्ख असणे ही मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. श्री रामकृष्ण सांगत असत, इतक्यात मला एक डोंगरा एवढा केरकचरा ढीग दिसला. त्याच्याकडे बोट दाखवून आई म्हणाली, हं, ही इथे विद्या आहे, पाहिजे तुला? त्याबरोबर मी म्हणालो, आई नको मला ही तुझी विद्या, मला तुझ्या पादपद्मी शुद्धा भक्ती दे म्हणजे झाले. पुढचा गुण पावित्र्य. सदैव ईश्वर चिंतनात तन्मय झाल्यामुळे श्री रामकृष्णांचे मन अत्यंत पवित्र झाले असून त्यात अपवित्र विचार येणे अशक्य होऊन गेले होते, यात आश्चर्य नाही. परंतु या मानसिक पावित्र्याचा त्यांच्या शरीरावरही केवढा परिणाम झाला होता हे पाहिले म्हणजे मन चकित होऊन जाते. वाटेल तसल्या मनुष्याच्या हातचे पाणीसुद्धा त्यांना पिवत नसे. मनुष्य कसा आहे हे त्याला पाहताच ते तात्काळ ओळखीत आणि तो काही घेऊन आला असल्यास त्याला वाईट वाटू नये म्हणून त्या पदार्थाला नुसता स्पर्श करून तो बाजूला ठेवीत. स्वतः कधीही खात नसत. कित्येकदा असे होई की भक्तमंडळींशी त्यांच्या गोष्टी चालल्या असाव्या आणि मध्येच तहान लागल्यास त्यांनी पाणी मागावे. ते कोणी आणले इकडे त्यांचे लक्षही नसावे, परंतु ते पिऊ जाता त्यांचा हात आखडावा आणि त्यांना ते पाणी पिताच येऊ नये. जणू काय त्यांच्या शरीरानेच ते अपवित्र पाणी पिण्याचे नाकारावे. मग त्याने पुन्हा पाणी मागावे व दुसऱ्या कोणी ते आणून दिल्यावर प्यावे. स्वामी विवेकानंद यांच्यासमोर अशी एक गोष्ट घडली व त्यांनी आपल्या नेहमीच्या चिकित्सक स्वभावाला अनुसरून ते पाणी घेऊन आलेल्या मनुष्याच्या वर्तनाची बारकाईने चौकशी केली व तीत त्यांना असे आढळून आले की खरोखरच तो मनुष्य वाईट वर्तनाचा आहे. त्यांना अर्पण करण्यासाठी आणलेल्या पदार्थाचा अग्रभाग जर अगोदर दुसऱ्याला दिला असेल तर तो पदार्थ त्यांच्याने ग्रहण करवत नसे. वर्तमानपत्रास ते कधीही स्पर्श करत नसत, कारण त्यात साऱ्या भांडण तंट्याच्या आणि प्रपंचाच्या गोष्टी. एकदा ते एका भक्ताच्या घरी निमंत्रणावरून भोजनास गेले होते. त्यांना बसण्यासाठी तयार केलेल्या आसनाजवळ एक वर्तमानपत्र पडले होते. ते पाहताच त्यांनी ते तेथून उचलण्यास सांगितले. तसेच दुसऱ्याच्या घरी गेल्यावर आसन ग्रहण करण्यापूर्वी ओंकाराचा उच्चार करून ते त्या आसनाला स्पर्श करीत व मग त्यावर बसत. सदा सर्वकाळ परमेश्वर चिंतनात तन्मय होऊन गेल्यामुळे त्यांचे मन शुद्ध व पवित्र होऊन गेले होते. एवढेच नव्हे तर त्यांचे शरीरही अत्यंत पवित्र होऊन गेले होते. मागे प्रकरण आठवे पहा.
त्यांच्या दर्शनास नेहमी अनेक प्रकारचे लोक येत व सर्वजण त्यांची पदधुली मोठ्या भक्तिभावाने ग्रहण करीत. पण येणाऱ्या मंडळीत सर्वजण कोठून पवित्र असणार? अशुद्ध आचरणाचे आणि अपवित्र विचारांचेही कित्येक जण असत. अशा मंडळींच्या स्पर्शाने श्री रामकृष्णांचे शुद्ध व पवित्र देवशरीर विटाळले जाई. श्यामपुकुरात गळ्याच्या रोगाने ते आजारी असता एक दिवस त्यांना एक अद्भुत दर्शन झाले. त्यांना दिसले की आपले सूक्ष्म शरीर आपल्या स्थूल शरीरातून बाहेर येऊन आपल्यासमोर हिंडत आहे. श्री रामकृष्ण सांगत असत, असे दिसले की त्याच्या अंगावर फोड आले आहेत. हे पाहून मी आपल्या मनाशी विचार करू लागलो की असे का बरे व्हावे. इतक्यात आईने समजावून दिले की हे इतके लोक वाटेल तसली कामे करून तुझ्याकडे येतात आणि त्यांची दुर्दशा पाहून तुला त्यांची दया येते. तू त्यांना शिव देतोस, त्यामुळे त्यांच्या कर्माची फळे तुला भोगावी लागतात, म्हणून हे असे झाले आहे. स्वतःच्या गळ्याकडे बोट करून ते म्हणाले, म्हणून तर इथे रोग आला आहे, नाहीतर या देहाकडून कधी कोणाला त्रास झाला नाही की कधी कोणाचे वाईट झाले नाही. मग याच्या मागे हे रोगबीग का लागावे? वरील अद्भुत गोष्टीवरून श्री रामकृष्णांच्या अलौकिक पावित्र्याची वाचकांना कल्पना येईल. असो. पुढचा गुण आहे वैराग्य. श्री रामकृष्णाच्या कित्येक असाधारण गुणांपैकी तीव्र वैराग्य हा एक प्रमुख गुण होता. त्यांच्या ठिकाणी त्यागाची पराकाष्ठा दिसून आली. ज्याचे ग्रहण करायचे त्याचे कायावाचा मने ग्रहण करावे व ज्याचा त्याग करायचा तोही तसाच कायावाचा मने त्याग करावा. हे तत्व त्यांच्या ठिकाणी तंतोतंत बिंबल्याचे दिसून येते. मानसिक त्यागाबरोबर कायिक त्यागही इतक्या विलक्षण रीतीने अंगी बाणू शकतो हे श्री रामकृष्णांच्या खेरीज इतरत्र दिसून येणे अशक्य आहे. साधनाकाली श्री जगदंबेच्या पादपद्मी पुष्पांजली वाहताना त्यांनी व्याकुळतेने प्रार्थना करावी, आई, हे घे तुझे पापपुण्य, मला शुद्धा भक्ती दे. हे घे तुझे धर्माधर्म, मला शुद्धा भक्ती दे. ही घे तुझी कीर्ती अपकीर्ती, मला शुद्धा भक्ती दे. ही घे तुझी शुचिता अशुचिता, मला शुद्धा भक्ती दे. आणि अशा रीतीने या सर्व द्वंद्वांचा श्री जगदंबेच्या पादपद्मी त्याग करावा. याप्रमाणे सर्व भोगवासनांचा त्यांनी सर्वस्वी त्याग म्हणजे इहामूत्र फल भोगविराग असा केला होता. श्री रामकृष्णांच्या अद्भुत चरित्र्याचा त्याग हा मूलमंत्र होता असे म्हटले तरी चालेल. त्यांची बुद्धिमत्ता असाधारण असल्यामुळे कोणत्याही कामात प्रावीण्य मिळवून नाम, यश व संपत्ती सहज मिळवता येण्यासारखी असतानाही त्यांनी ईश्वराच्या लाभासाठी तिकडे पूर्ण दुर्लक्ष केले. मथुरबाबूंसारख्यांच्या आश्रमात राहून हवी तेवढी संपत्ती मिळत असता ईश्वर लाभाच्या मार्गातील तो एक अडथळा आहे असे पाहून त्यांनी तिला लाथाडून दिले.
पुढेही लोभाला बळी पडण्यासारखे अनेक प्रसंग आले असता त्यांनी आपले मन आपल्या ध्येयापासून बिलकुल ढळू दिले नाही. इतकेच काय, पण मानसिक त्यागाने संतुष्ट न होऊन त्याग हा मानसिक तसाच कायिक असणेही शक्य आहे हे जणू काय जगाला दाखवण्यासाठीच म्हणून त्यांनी तोही आचरून दाखवला. या त्यांच्या अद्भुत त्यागाची थोडीफार उदाहरणे मागे येऊन गेली आहेत. आता येथे आणखी थोडीशी देऊ. श्री रामकृष्णांनी पूजक पदाचा स्वीकार केल्यावर लवकरच त्यांच्या अंगी दिव्योन्माद अवस्था बाणून देवीची पूजा अर्चा यथासांग पार पडणे त्यांना अशक्य होऊन गेले. त्या सुमारास एका महिन्याच्या पगारासाठी त्यांना इतर नोकरांबरोबर बोलावणे आले असता त्यांनी पैसा ईश्वर दर्शनाच्या मार्गातील अडथळा आहे असे म्हणून पगारच घेण्याचे नाकारले आणि तेव्हापासून त्यांनी पगारपटावर कधीही सही केली नाही. श्री रामकृष्णांच्या वडिलांना सुखलाल गोस्वामी यांनी दिलेल्या दीड बिघा जमिनीचे रजिस्टर पत्र करण्याचे काही कारण पडले म्हणून अठराशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी कामारू पुकुरास बोलवले. श्री रामकृष्ण सांगत असत, रघुवीरांच्या नावाची जमीन रजिस्टर करायला आपल्या गावी गेलो. तिथे कोर्टात रजिस्टर पत्रावर मला सही करायला सांगितले, पण माझ्या हातून ते झाले नाही. माझी जमीन असे म्हणायची सोयच नाही. केशव सेनचे गुरु म्हणून मंडळींनी कोर्टात माझा खूप सन्मान केला आणि घरी परत येताना बरोबर काही आंबे दिले, पण ते बरोबर घेण्याची सोय नाही. संन्याशाने संचय करायचा नाही, संन्याशाने द्रव्य ग्रहण करू नये असे आपल्या भक्तमंडळींना सांगत असता एक दिवस श्री रामकृष्ण म्हणाले, काही दिवसांपूर्वी महेंद्र इथे आला होता. परत जाताना त्याने रामलालजवळ म्हणजे श्री रामकृष्णांचा पुतण्या पाच रुपये दिले. मला काहीच माहिती नाही. तो गेल्यावर रामलालने मला सांगितले. मी म्हणालो, हे पैसे तो कोणासाठी देऊन गेला? रामलाल म्हणाला, आपल्यासाठी. प्रथम मला वाटले बरे झाले, दुधाचे पैसे द्यायचे आहेत तेवढे तरी देऊन टाकू. पण काय, रात्री जरा कुठे डोळा लागतो न लागतो तो झोपेतून धडपडत उठलो. छातीवर जणू काय एखादे मांजर ओरबाडत आहे. तसाच रामलालकडे गेलो आणि त्याला विचारले, अरे ते पैसे तुझ्या चुलतीसाठी तर नाही दिले? तो म्हणाला, नाही. तेव्हा त्याला म्हणालो, तू आत्ताच्या आत्ता ते पैसे त्याला परत नेऊन दे बघू. ते पैसे त्याने परत दिले तेव्हा वाचलो. हा कांचन त्याग श्री रामकृष्णांच्या हाडीमासी इतका खिळला होता की त्यांना पैशाचा स्पर्शही करण्याची सोय नसे. स्पर्श केल्यास श्वास गुदमरल्यासारखा होऊन त्यांच्या अंगाला विंचवाने नांगी मारल्यासारख्या वेदना होत. हात पाय वाकडे तिकडे होऊन जात. पैशाचेच काय, पण अखेरच्या दिवसात कसलेही भांडेसुद्धा त्यांना हातात घेवत नसे. एक दिवस भक्तमंडळीशी बोलत असता ते म्हणाले, अलीकडे मला हे असे का बरे झाले आहे? धातूच्या भांड्याला हात लावण्याची सोय नाही. एकदा एका वाटीला हात लागला तर विंचवाने नांगी मारल्याप्रमाणे वेदना झाल्या. बरे गडव्या वाचून कसे चालायचे म्हणून विचार केला की हात रुमालाने तो झाकून हातात घ्यावा. तरी पण काय, त्याला हात लावला मात्र तोच हाताला एकदम कळा लागल्या. शेवटी आईला म्हणालो, आई एवढी वेळ क्षमा कर, पुन्हा कधी असे करणार नाही. तेव्हा त्या वेदना थांबल्या. अशी विलक्षण अवस्था होऊन गेल्यामुळे ते केळीच्या पानावर जेवीत व मातीच्या भांड्याने पाणी पित. जी गोष्ट कांचन त्यागाची तीच गोष्ट संचयाची. संन्याशाने संचय करायचा नाही ही गोष्ट त्यांच्या रोमारोमात भिनली होती. कलकत्त्यास भक्तमंडळींकडे गेल्यावर कोणी काही जिन्नस त्यांच्याबरोबर नेण्याचे मनात आणले तर त्याची ती इच्छा व्यर्थ ठरे, कारण एखादा जिन्नस बरोबर घ्यायचा म्हणजे संचयाची कल्पना आली. भक्तमंडळींनी प्रेमाने त्यांना फार आग्रह करावा, पण त्याचा काही उपयोग होत नसे. त्यामुळे कोणाकोणाला फार वाईट वाटे. एक दिवस एका भक्ताच्या घरी ते गेले असता भजन वगैरे झाल्यावर परत फिरताना त्याने त्यांच्याबरोबर थोडीशी मिठाई देण्याचा विचार केला. श्री रामकृष्ण काही केल्या ती घेईनात व तो तर फार आग्रह करू लागला. तेव्हा श्री रामकृष्ण अत्यंत केविलवाण्या स्वराने म्हणाले, बाबू माझ्यावर दया करा, तुम्ही ते काहीही माझ्याबरोबर देऊ नका, त्यात मला दोष आहे. मी आपल्याबरोबर एखादा जिन्नस संचय करून कसा नेऊ? तुम्ही याबद्दल काही वाईट वाटून घेऊ नका. एक दिवस संचयासंबंधाने गोष्टी चालल्या असता ते म्हणाले, साधू आणि पक्षी संचय करत नाहीत. इथली म्हणजे माझी जर अशी स्थिती आहे की बटव्यात घालून पाने वागवण्याची सोय नाही, की शौचाला गेल्यास हाताला लावायला म्हणून तेथून मातीसुद्धा आणायची सोय नाही. आणि अत्यंत आश्चर्याची गोष्ट ही की त्यांच्या अंगावरील वस्त्रात कुठे एखाद्या टोकाला सुद्धा एखादी लहानशी गाठ मारायची सोय नसे, कारण गाठ म्हटले की संचयाची कल्पना आलीच. कुठे गाठ मारल्यास त्यांचा श्वास गुदमरून जाई व हातपाय वाकडे तिकडे होऊन जात. काय विलक्षण त्याग हा! त्या त्यागाच्या या असल्या धगधगीत अग्नीजवळ येणाऱ्या मंडळींचे डोळे त्याच्या तेजाने दिपून जावे आणि त्यांच्या मनावर त्याचा परिणाम व्हावा यात मुळीच आश्चर्य नाही. असो, आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.